नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री साहेबांनी सर्वात महत्त्वाची मोठी गुड न्यूज तुम्हाला आज या ठिकाणी दिलेली आहे. ऑफिशियलरित्या त्यांनी स्वतःही माहिती दिलेली आहे. सर्वात महत्त्वाची मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी बहिणींसाठी आलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचा मोठा ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. बहिणींनो, सर्वात महत्त्वाचा मोठा बदल या ठिकाणी झालेला आहे. खूप दिवसांपासून तुम्हाला ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती, फायनली ती प्रतीक्षासुद्धा संपलेली आहे, कारण की अतिशय दमदार अपडेट या ठिकाणी आलेले आहे. तर सर्व माहिती तुम्हाला मी पुराव्यासहित दाखवणार आहे, पुराव्यासहित संपूर्ण माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हा सर्व बहिणींसाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणून बहिणींनो या व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर पटापट पटापट एक काम करा, सर्व बहिणींनी या व्हिडिओला लाईक करून द्या, कारण अतिशय दमदार अपडेट तुम्हाला मिळणार आहे. म्हणून पटापट सर्व बहिणींनी व्हिडिओ लाईक करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर का आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर खाली लाल रंगाचं बटन दिले आहे, त्यावर क्लिक करायचे आहे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, कारण की तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असतात. म्हणून पटापट सर्व बहिणींनी चॅनलला फ्रीमध्ये सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, सर्व महिलांसाठी महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महिला लाभ घेत आहेत अशा सर्व महिलांसाठी अतिशय दमदार अपडेट या ठिकाणी आलेले आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना बंद होणार आहे की नाही याबाबत सुद्धा महत्त्वाचे भाष्य केले आहे, महत्त्वाची घोषणा केली आहे, तीही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ सर्व बहिणींसाठी खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. पण सर्वात अगोदर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला जुलैचा हप्ता आलेला आहे का. ज्या बहिणींना जुलैचा हप्ता आलेला आहे त्याच बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळत आहे. तर ज्या बहिणींना जुलैचा हप्ता आला नसेल त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही आहे. कमेंट करून सांगा जुलै महिन्याचा हप्ता आला आहे का. कमेंट करून नक्की सांगायचं आहे की हो सर, मला जुलै महिन्याचा हप्ता आलेला आहे. जर का तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता आला नसेल तर सांगा सर मला जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे. ठीक आहे, तर ज्या बहिणींना आला असेल त्यांना ऑगस्टचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट आले, संपूर्ण माहिती पुराव्यासहित दाखवणार आहे. पण त्या अगोदर एक काम करा, तुमच्या शेजारी पाजारी ज्या बहिणी असतील किंवा तुमच्या नातेवाईकमध्ये तुमच्या ज्या बहिणी असतील त्यांना व्हिडिओला शेअर नक्की करून द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे. आता आपण प्रूफवर जाऊया, संपूर्ण माहिती पुराव्यासहित बघूया. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो प्रूफवरती संपूर्ण माहिती बघण्यासाठी. बघा बहिणींनो, सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आजच आलेली आहे. अपडेट अशी आहे, महाराष्ट्रामधून आत्तापर्यंत छत्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार बहिणींच्या राख्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. बघा, मुख्य मुख्यमंत्री साहेबांनी काय सांगितलं आहे, छत्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार बहिणींच्या राख्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. राख्या पोहोचल्या आहेत आणि काहींनी पत्राद्वारे त्यांच्या भावनाही या ठिकाणी पोहोचवलेल्या आहेत. म्हणजेच तुम्ही जर बघितलं तर एवढ्या महिलांनी रक्षाबंधनाच्या निमित्ताने या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना राख्या पाठवल्या आहेत आणि पत्रसुद्धा लिहून पाठवलेले आहेत आणि त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या भावनासुद्धा माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत असं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे.
तर बघा काय सांगितलेलं आहे, त्या तमाम बहिणींची राखी आणि प्रेम मी स्वीकारतो आणि जन्मभर मला ह्या प्रेमातच राहायचं आहे. म्हणजेच काय, तर त्या बहिणींनी जे प्रेम मला या ठिकाणी दिलेलं आहे त्याचा मी या ठिकाणी खूप आभारी आहे. दुसरी गोष्ट, मला ह्या प्रेमाचं उत्तरदायी कधीच व्हायचं नाही आहे, हे देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. ते मुंबई येथे राखी प्रदान कार्यक्रमामध्ये बोलत होते. म्हणजेच काय, तर मुंबईमध्ये ते आलेले होते आणि त्यावेळेस त्यांनी हे संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींमुळे मुख्यमंत्री झालो म्हणजेच काय, तर देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम राबवला जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम राबवला, सर्व बहिणींच्या राख्या आणि प्रेम स्वीकारतो. आम्ही नाते निभावणारे लोक आहोत, आम्ही नाते निभावणारे लोक आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशाच्या विकासाचं स्वप्न बघितलेलं आहे. त्या स्वप्नामध्ये त्यांनी एकच गोष्ट सांगितली की हे विकासाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा जोपर्यंत ह्या स्वप्नाचा भाग होत नाही तोपर्यंत हे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही आहे. त्यामुळे महिला लक्षित योजनांच्या माध्यमातून विकास हा मोदींनी सुरू केला. महिला केंद्री केंद्रित विकास हे मॉडेल देशामध्ये मोदींनी सुरू केलं. बेटी बचाव बेटी पढाओपासून हा प्रवास सुरू झाला. तो प्रवास आता लखपती दिदीपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. मी लाडक्या बहिणींमुळे मुख्यमंत्री झालो, नव्या भारतात बहिणी समान भागीदार असतील असंही फडणवीस यावेळी म्हटलेले आहेत. आता बघा, आज ज्या काही वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत, आज ज्या काही वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत, अनेक लोक असं म्हणायचे की निवडणुकीपुरती सुरू केल्या आहेत. म्हणजेच काय, जसे लाडकी बहीण योजना असेल, अशा इतर ज्या काही योजना असतील, या योजना फक्त निवडणुकीपुरत्या सुरू आहेत असं या ठिकाणी सांगण्यात येत होतं. पण बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, निवडणूक संपली की योजना बंद होतील. मी तुम्हाला सांगतो, पाच वर्ष मी यातली एकही योजना बंद होऊ देणार नाही. बघा, स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी बहिणींना सर्वात महत्त्वाची मोठी अडचणी घोषणा दिली आहे. भरपूर महिलांना हाच प्रश्न होता की योजना बंद होईल का, योजना बंद पडेल का. तर बघा, पाच वर्ष, पुढील पाच वर्ष ही यामधली एकही योजना बंद होऊ देणार नाही असं कोणी सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ही घोषणा केलेली आहे. म्हणजेच बहिणींनो, पुढील पाच वर्ष तुम्हाला हा लाभ मिळत राहणार आहे. पुढील पाच वर्ष तुम्ही जर बघितलं तर रक्कम खूप मोठी तुम्हाला मिळणार आहे. दुसरी गोष्ट काय सांगितलेली आहे, तर तुम्हाला आत्तापर्यंत जे पंधराशे रुपये मिळतात तर त्याची रक्कम दुप्पट केली जाणार आहे. म्हणजेच पंधराशेच्या ऐवजी तुम्हाला आता रक्कम वाढून मिळणार आहे, अशी घोषणा या ठिकाणी केली गेलेली आहे. पुढे बघा, पाच वर्षांनी तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकार आलं तर पुन्हा पाच वर्ष सुरू राहतील. दोन हजार एकोणतीसला लाडक्या बहिणींचं सरकार येणार आहे. आम्ही सुरू केलेली लाडकी बहीण योजना देखील पाच वर्ष बंद होणार नाही आहे, असंही देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजेच बहिणींनो, पुढील पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांसाठी ही सर्वात महत्त्वाची गुड न्यूज आहे की पुढील पाच वर्ष तुम्हाला हा लाभ मिळत राहणार आहे. फक्त ज्या बहिणी निकषामध्ये बसणार नाही आहे त्या बहिणींना लाभ बंद केला जात आहे. ठीक आहे, आता बघा, तुम्हाला प्रश्न पडला असेल की पुढील पाच वर्ष ही योजना सुरू राहील, रक्कमसुद्धा दुप्पट होणार आहे, तुम्हाला पंधराशे मिळत होते आता तीन हजार मिळतील अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. पण आता तुम्ही जर बघितलं तर तुम्ही म्हणाल की सर ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे, सर ऑगस्ट महिन्याचे पैसे कधी मिळतील? तर बघा बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचे जे पैसे ते एकतीस तारखेच्या तुमच्या अकाउंटवर जमा होतील अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. कारण की तुम्ही जर बघितलं तर ऑगस्ट महिन्यामध्ये जवळजवळ आता तीन सण तुम्हाला येतील. त्यामध्ये तुमचं पहिलं जर तुम्ही बघितलं तर गणेश चतुर्थी, म्हणजेच मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर गणपती बाप्पा येत आहेत. तर गणपती बाप्पाचा हा सण खूप मोठा आहे, महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी गणपती बाप्पाचा सण साजरा केला जात असतो. दुसरी गोष्ट तुम्ही जर बघितलं हरतालिका तुम्हाला माहिती आहे ते येत आहे. अजूनही जर बघितलं तर भरपूर या ठिकाणी सण आहे आणि सरकारचा उद्देश असतो की सणासुदीच्या निमित्ताने तुम्हाला पैसे पाठवतात. जसं तुम्ही मागे बघितलं असेल आषाढी एकादशी होती तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने तुम्हाला पैसे पाठवले होते. नंतर तुम्ही बघितलं असेल आता रक्षाबंधन होतं तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्हाला पैसे पाठवले. तर असे जे काही सण असतात त्या सणाच्या निमित्ताने तुम्हाला पैसे पाठवले जात असतात, जेणेकरून महिलांनासुद्धा मदत होऊ शकते. या हेतूने सरकार तुम्हाला सणासुदीच्या निमित्ताने पैसे पाठवत असतं. तर आता बघा, तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की पुढील पाच वर्षे ही योजना सुरूच राहणार आहे आणि पुढील पाच वर्षे तुम्हाला पैसे मिळतील. पण आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार, तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा एकतीस ऑगस्टच्या आत तुम्हाला मिळू शकतो अशी माहिती समोर आलेली आहे. आणि हे पैसे तुमच्या अकाउंटवर पाठवण्यासाठी जी प्रोसेस असते, जी तयारी असते ती सुद्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे. म्हणजेच बहिणींनो, तुम्ही जर बघितलं तर तुमच्या आमच्या तुमच्या अकाउंटवर कधीही पैसे येऊ शकतात, उद्यापासून कधीही तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात. अतिशय दमदार अपडेट आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती मी पुराव्यासहित दाखवलेली आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी जी घोषणा केलेली आहे की ही योजना पुढील पाच वर्ष सुरू राहणार आहे त्याची माहिती दिली आहे आणि जो तुमचा हप्ता आहे तो दुप्पटसुद्धा होणार आहे याची माहिती दिलेली आहे. फक्त हप्ता दुप्पट होण्यासाठी योग्य वेळ यावी लागणार आहे. आता ही योग्य वेळ कधी येते हे अजून या ठिकाणी निश्चित नाही आहे, पण योग्य वेळ आल्यावर तुम्हाला हप्ता दुप्पट होणार आहे ही सुद्धा माहिती मिळाली आहे. आणि आता राहिला मुद्दा पंधराशे रुपये, तर तुम्हाला ऑगस्टचे जे पंधराशे रुपये ते ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत मिळू शकतात अशी माहिती आलेली आहे. तर ज्या ज्या बहिणींना जुलैचा हप्ता आला असेल त्याच बहिणींना हा हप्ता मिळणार आहे. कमेंट करून सांगा की तुम्हाला जुलैचा हप्ता आला आहे का. जर का जुलैचा हप्ता आला असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला असेल त्यांनी कमेंट करून सांगा, त्यांना जुलैचा हप्तासुद्धा पाठवला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.